आप्पासाहेब पवारचा जन्म इथे गिरगावमध्ये झाला होता. याच गलीमध्ये नवलकर लाईनमध्ये मराठा महासंघाच्या पूर्वीपासून ऑफिस होता. आप्पासाहेबने फक्त मराठा समाजासाठी नाही तर इतर समाजासाठी पण ते दलित मित्र पुरस्कार पण त्याने दिले गेला होता. ते अतिशय प्रेमालू व्यक्तिमत्व, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन पुढे जायच्या आणि गरज पडली तर एक लढाकू नेतृत्व असा एक चांगला सामंजस्य त्यांच्या जीवनामध्ये होता. ते गावागावामध्ये फिरले, लोकांसाठी जे काही गरज पडली त्याने सहकार केला. मी पण त्याच्याशी पूर्वीपासून तीस पैंतीस वर्षापासून त्याच्या बरोबर काम करत आहे. आम्ही सर्वजण मिळून त्यांची पुण्यतिथीवर आज इथे त्यांची श्रद्धांजली सुमन म्हणून या स्थानावर एक अप्पासाहेब पवारचे चौकचा निर्माण केला आणि श्री विजय दर्डाजी हस्ते त्याचे लोकार्पण केला. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तिघांनी आपले शुभकामना संदेश पण दिले. आपण बघू शकता अतिशय मोठी संख्यामध्ये पवार साहेबांना मानणारे लोक इथे उपस्थित होते. मी परत एक वेळा सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि पवार साहेबांना श्रद्धांजली वाहतो.